आमचे नेते मुश्रीफ साहेब देखील या सर्व मंडळांना ताकद देण्याचं देखील काम करतात. चांगला आकर्षित त्यांचे देखावे झाले पाहिजेत, त्यांची मिरवणूक चांगली निघाली पाहिजेत, समाजामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालं पाहिजे.
मग त्यातलाच हा एक प्रकार गणाधिपती म्हणजे गणपती, त्या गणेशाच्या या सगळ्या उत्सवामध्ये गणेशाचा आशीर्वाद सगळ्यांच्यापर्यंत पोचला पाहिजेत आणि आपल्यालाही तो आशीर्वाद मिळाला पाहिजेत, अशा एक उदात्त भावनेनं आपण सगळेजण या त्याच्यामध्ये मुश्रीफ साहेबांच्या आदेशाने, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करत आहोत.
आशीर्वाद येणाऱ्या काळात आता तुम्ही निवडणुकीचा विषय काढलाच, खरोखर येणाऱ्या काळात गणपतीचा आशीर्वाद आणि गडहिंग्लज शहरातील माता भगिनींचा, वडीलधाऱ्यांचा आणि युवकांचा आशीर्वाद शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे राहील असा मला त्यासारख्या कार्यकर्त्याला ठाम विश्वास आहे.
मांगलेवाडी येथील साई तरुण मंडळाने आज सत्यनारायण पूजा व महाप्रसादाचे आयोजन केले होते. याप्रसंगी शुभारंभास राष्ट्रवादी काँग्रेसचे किरण कदम, सिद्धार्थ बन्ने, गुंडू पाटील, अमर मांगले, राहुल शिरकुळे तसेच मनसेचे नागेश चौगुले उपस्थित होते. गणेशोत्सव काळात राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेते मंडळींनी तसेच इच्छुक उमेदवारांनी आपला संपर्क वाढवलेला दिसून आले. मग ते मंडळाची आरती असू दे, देखाव्याचा शुभारंभ अथवा महाप्रसादाचा शुभारंभ, सगळीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी आपली पकड वाढवलेली दिसून आली. मंत्री हसन मुश्रीफ यांची दहीहंडी असू दे अथवा गणेशोत्सव, त्यांचे सांस्कृतिक कार्यात योगदान मात्र मोलाचे असते. आज त्यांचाच वारसा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते चालवताना दिसून येत आहेत. याच अनुषंगाने काही प्रमुख मंडळींशी संवाद साधले ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत साई तरुण मंडळ मांगलेवाडी येथे. आज अ, साई तरुण मंडळाचा महाप्रसाद अ, येथे आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, ह्याच अनुषंगाने राष्ट्रवादीचे काही प्रमुख मंडळीच्या शुभ हस्ते अ, आरती इथे घेण्यात आलेली होती. आपल्यासोबत अ, किरण अण्णा कदम आहेत. अ, किरणना ब- बऱ्यापैकी या गणेशोत्सवामध्ये राष्ट्रवादीची सगळ्याच मंडळांना भेट दिली जात आहे आणि सगळीकडून अ, आरतीचा मान दिला जात आहे. एक- येणाऱ्या आगामी निवडणुकीचं अ, कुठेतरी जनसंपर्क तुम्ही राष्ट्रवादीच्या माध्यमातून वाढवत आहे की काय सांगाल याच्याबाबत?
खऱ्या अर्थानं मुळातच आमचे नेते हसन साहेब मुश्रीफ यांची आम्हाला शिकवणच आहे की सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय दृष्ट्या संपूर्ण समाजामध्ये काम झालं पाहिजे, कार्यकर्त्यांना सगळ्या दृष्टीने काम केलं पाहिजे. त्याचा उदात्त हेतू ठेवून या गणेश चतुर्थीमध्ये आमचे नेते मुश्रीफ साहेब देखील या सर्व मंडळांना ताकद देण्याचं देखील काम करतात. चांगला आकर्षित त्यांचे देखावे झाले पाहिजेत, त्यांची मिरवणूक चांगली निघाली पाहिजेत, समाजामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालं पाहिजे. याच्याकरता देखील राष्ट्रवादी काँग्रेसचा आमचा सर्व कार्यकर्ता, आमचा गुंडू पाटील असेल, आमचा महेश असेल, आमचे सिद्धार्थ बन्ने असतील, उदय पलट असतील, मांगले असतील, महिला मंडळी असतील, हे सर्वांचंच सांगण्याचा उदात्त हेतू एवढा आहे. या निमित्तानं गडहिंग्लज शहरातल्या प्रत्येक ठिकाणच्या मंडळामध्ये आमची संपर्क मोहीम सगळे आमचे कार्यकर्ते चालू केले आहेत. तुम्ही नगरपालिकेचा विषय म्हणला, नुसता नगरपालिकेचा विषय घेऊन आम्ही लोकांच्या समोर संपर्कात राहत नाही. नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून आम्ही नुसतंच प्रयत्न करत नाही, पण नागरिकांच्या सगळ्या सुविधा, नागरिकांच्या सर्व अडचणी, समाजा सा-, शासनाच्या जेवढ्या सुविधा आहेत त्या समाजापर्यंत पोहोचल्या पाहिजे. ती वर्षानुवर्षे आमचे सर्व कार्यकर्ते अगदी अक्षरशः एक ढाल म्हणून काम करतात. मुश्रीफ साहेबांच्या आदेशानुसार शहरातला प्रत्येक वंचित माणूस हा राष्ट्रवादीच्या विकास कामामध्ये प्रवाहामध्ये आला पाहिजे. नुसतंच गटारी, रस्ते आणि समाजमंदिर नाही, तर त्याची व्यक्तिगत उन्नती होण्याचं देखील काम गडहिंग्लज शहरातला आमचा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आणि महिला कार्यकर्ता देखील करत असतो.
अ, बन्ने सर, अ, काय सांगाल, मुश्रीफ साहेबांनी एकंदरीत सामाजिक आणि या सांस्कृतिक याच्यात मोलाचे सहकार्य सर्वच मंडळांनी केलेलं आहे, साहेबांच्या कार्याबद्दल काय सांगाल?
मुश्रीफ साहेबांचं लक्ष हे तळागाळातल्या अगदी शेवटच्या थरातल्या माणसापासून ते उद्योजक, शेतकरी, व्यावसायिक, शैक्षणिक या सर्वच थरामध्ये त्यांचं काम मोठं आहे आणि त्या दृष्टीनंच त्यांची पावलं असतात. मी वरचेवर सांगत आलो आहे की राजर्षी शाहू महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी घातलेला पाया तो त्यांनी पुढं चालवत आहेत. हे एकमेव एक आपल्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये कोण असेल तर ते हसनसाहेब मुश्रीफ साहेब आहेत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आमचे सर्व कार्यकर्ते राबत आहेत आणि तळातल्या शेवटच्या घटकापर्यंत शासनाची मदत कशी पोचली जाईल याकडे सर्वांचं कटाक्षानं लक्ष असतंय आणि त्या पद्धतीनंच आपले सगळे कार्यकर्ते आता सगळीकडे संपर्कात आहेत. मग त्यातलाच हा एक प्रकार गणाधिपती म्हणजे गणपती, त्या गणेशाच्या या सगळ्या उत्सवामध्ये गणेशाचा आशीर्वाद सगळ्यांच्यापर्यंत पोचला पाहिजेत आणि आपल्यालाही तो आशीर्वाद मिळाला पाहिजेत, अशा एक उदात्त भावनेनं आपण सगळेजण या याच्यामध्ये मुश्रीफ साहेबांच्या आदेशाने, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काम करत आहोत.
गुंडूदा, तुम्ही देखील नदीवेस परिसर असून द्या, बऱ्यापैकी गडहिंग्लजच्या सर्वच मंडळांना भेटी दिलेल्या आहेत, आरतीचा मान अ, साठी तुम्ही उपस्थित राहिलेले आहे, काय सांगाल एकंदरीत तुमच्या राष्ट्रवादीच्या?
तमाम तरुण मंडळांना व माझ्या माता भगिनींना तसेच ज्येष्ठ नागरिकांना व युवकांना मी गणेश चतुर्थीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून हार्दिक शुभेच्छा देतो. खरोखर मला मनस्वी आनंद आहे. आमचे नेते या महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माझं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेबांनी आम्हाला शिकवण घालून दिली की सामान्य माणूस तळागाळापर्यंत जाऊन सामान्य माणसाचं काम करायचं, ही शिकवण आम्हाला सर्व गडहिंग्लज शहरातील मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना साहेबांनी शिकवून घालून दिली. त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता हा तळागाळातील गोरगरीब शोषित जनते जनतेचा उपेक्षित जनतेचं काम करायचं हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता ठरवलेला आहे. मला सांगायला अभिमान वाटतो की गणेश उत्सवाच्या निमित्तानं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच सदस्य, मग आमचे नेते किरणअण्णा कदम असतील आणि सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते असतील, ही जोरात मोहीम ह्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून गणेशोत्सवांना आम्ही भेटी देण्याचं काम करत आहोत. त्याच पद्धतीनं गडहिंग्लज शहरामध्ये आम्हाला सांगायला ज्यावेळेला बांधकाम कामगार खातं आदरणीय मुश्रीफ साहेबांच्याकडे आलं त्यावेळेला जवळजवळ साडेसात ते आठ हजार गडहिंग्लज शहरामध्ये आम्ही बांधकाम कामगार करू शकलो, त्यांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती देण्याचं काम आम्ही करू शकलो. हे खरोखर हा आशीर्वाद, सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद येणाऱ्या काळात आता तुम्ही निवडणुकीचा विषय काढलाच, खरोखर येणाऱ्या काळात गणपतीचा आशीर्वाद आणि गडहिंग्लज शहरातील माता भगिनींचा, वडीलधाऱ्यांचा आणि युवकांचा आशीर्वाद शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे राहील असा मला त्यासारख्या कार्यकर्त्याला ठाम विश्वास आहे.